प्रशासनाने वेळोवेळी दिलेल्या जे सूचना आहे त्याचं पालन करावा आणि प्रशासनाला तुम्ही सहकार्य करावा. आपल्याकडे मान्सून या वर्षी थोडा काही आठवड्याने लवकर आलेला आहे आणि आपल्याकडे हवामान शाखेचा अनुमान आहे की आपल्याकडे दरवर्षी जितकं सरासरी आहे तितकंच आपल्याला यावर्षी सुद्धा पाऊस उपलब्ध होणार आहे. आणि या अनुषंगाने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणचा मीटिंग आज होता आणि पावसाळी पूर्व तयारीचा सुद्धा मीटिंग आज घेण्यात आलेला आहे आणि सर्व यंत्रणेचा याच्यामध्ये आढावा घेऊन प्रत्येक यंत्रणांनी जे लोकांची संवाद ठेवायचा आहे आणि आपापल्या कार्यालय आणि कार्यक्षेत्रामध्ये जे काय त्यांची जबाबदारी आहेत ते पार पाडण्यासाठी रंगीत तालीम घेण्यात यावं आणि बाकी सर्व सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तसं तर 4 महिन्याच्या कालावधीमध्ये 2-3 दिवस असं असतात ज्याच्यामध्ये जास्त पाऊस असल्यामुळे पूरसारखा परिस्थिती निर्माण होतो. पण याच्यासाठी प्रशासन ऍक्टिव्ह आहेत आणि मला असं वाटतं की यावर्षी असा काही कोणता इन्सिडेंट होणार नाही आणि सर्व कार्यालयांना असाच त्यांच्याकडून अपेक्षा ठेवलेल्या आहेत की प्रशासनाच्या चुकामुळे किंवा इग्नोरन्समुळे एक पण डेथ होणार नाही. याचा पूर्ण आमचं टार्गेट आहे की यावर्षी पावसाळ्याच्या कालावधीमध्ये आपत्तीच्या कारणाने एक पण डेथ होणार नाही या गोंदिया जिल्ह्यामध्ये. आणि सर्व गोंदियावासियांना या प्रेसच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा प्रशासनाने वेळोवेळी दिलेल्या जे सूचना आहे त्याचं पालन करावा आणि प्रशासनाला तुम्ही सहकार्य करावा. धन्यवाद.